नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांना हेक्टरी मदत जी मिळणार आहे तर ती दिवाळीपूर्वीच मिळणार आहे. जाणून घेऊया आता कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी किती रुपयांची मदत ही शेतकरी बांधवांना दिली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर 2025 सप्टेंबरमध्ये मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी झाली आणि याच अतिवृष्टीतून शेतकरी बांधवांना उभं राहण्यासाठी सरकारच्या माध्यमातून जवळपास 31,628 कोटींची मदत म्हणजेच पॅकेज हे जाहीर करण्यात आले. आता कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपयांचा निधी मंजूर झालाय तेही जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, ज्या जिल्ह्याचं जेवढं नुकसान झालेलं आहे तर त्यानुसार हेक्टरी 17,000 ते हेक्टरी 50,000 रुपयांपर्यंतची मदत ही सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली. आता आपण हे जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यामध्ये किती नुकसान झालंय आणि किती रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा म्हणजे 75% पेक्षाही जास्त नुकसान हे शेती पिकांचं झाले आणि त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण 37,000 रुपयांपर्यंतची मदत ही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नक्कीच दिवाळीपूर्वीच जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील 6 तालुके आहेत तर या 6 तालुक्यांमध्ये जवळपास 50% पेक्षा जास्त शेती पिकांचं नुकसान झाले. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनाही कमीत कमी 17,000 तर जास्तीत जास्त 37,000 रुपयांपर्यंतची नुकसान भरपाईची रक्कम ही त्यांच्याही बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, यानंतर अकोला जिल्ह्याचा विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये एकूण 7 तालुक्यांमध्ये 70% पेक्षाही जास्त शेती पिकांचं नुकसान झाले. तर मग अकोला जिल्ह्यातील या 7ही तालुक्यांमध्ये जवळपास 37,000 रुपयांपर्यंतची रक्कम ही जमा होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर अमरावती जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झाले. अमरावती जिल्ह्यात एकूण 14 तालुक्यांमध्ये 70 ते 75% नुकसान झालेलं असल्यामुळे तेथेही कमीत कमी 17,000 रुपये तर जास्तीत जास्त नुकसान भरपाई ही 37,000 रुपये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 13 तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे शेतकरी बांधवांचं नुकसान झाले आणि मग या बुलढाणा जिल्ह्यातील 13 तालुक्यांमध्ये 75% पेक्षा जास्त नुकसान झालेलं असल्यामुळे तेथेही 17,000 कमीत कमी तर 37,000 रुपये जास्तीत जास्त शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी जमा होऊ शकतात. त्यानंतर मित्रांनो, परभणी जिल्ह्याचा विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्येही 50% पेक्षा जास्त शेती पिकांचं नुकसान झाले आणि 50% पेक्षा जास्त नुकसान झाल्यामुळे तेथेही कमीत कमी 17,000 रुपये तर जास्तीत जास्त 35 किंवा 25,000 रुपयांपर्यंतची मदत ही परभणी जिल्ह्यासाठी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे.
त्यानंतर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्याचा विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण 8 तालुक्यांमध्ये जवळपास 50 ते 70% नुकसान हे शेती पिकांचं झालेलं आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये 22,000 रुपये कमीत कमी तर 37,000 रुपये जास्तीत जास्त रक्कम ही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, बीड जिल्ह्याचा विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण 11 तालुके, तर 11 तालुक्यांमध्ये 75% पेक्षाही जास्त नुकसान हे शेतकरी बांधवांचं झालेलं आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये एकंदरीत 37,000 रुपयांपर्यंतची मदत ही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये एकूण 80 ते 100% नुकसान शेतकरी बांधवांचं झालेलं असल्यामुळे जालना जिल्ह्यातील एकंदरीत 8 तालुक्यांमध्ये कमीत कमी मदत ही 37,000 रुपये तर जास्तीत जास्त रक्कम ही 50,000 रुपयांपर्यंतची शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा 80 ते 100% शेतकरी बांधवांचं नुकसान झाले आणि याही जिल्ह्यामध्ये 9 तालुक्यांमध्ये एकंदरीत कमीत कमी 37,000 रुपये तर जास्तीत जास्त हेक्टरी 50,000 रुपयांपर्यंतची रक्कम ही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये रत्नागिरी असेल, सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल, जालना असेल, बीड त्यानंतर नाशिक असेल, धुळे असेल, पुणे असेल, जी काही उर्वरित जिल्हे राहिलेले आहेत या सर्व उर्वरित जिल्ह्यांमध्येही 100% मध्ये जवळपास 70 ते 75% शेती पिकांचं नुकसान झाले आणि या सर्व नुकसान झालेल्या जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी कमीत कमी 17,000 रुपये तर जास्तीत जास्त 50,000 रुपयांपर्यंतची रक्कम ही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नक्कीच दिवाळीपूर्वी जमा होणार असल्याची माहिती स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर जवळपास 31,628 कोटींची मदत ही राज्य शासनाच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आली. मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब.